कल्याण खडकपाडा पोलिसांची जलद कारवाई. विनयभंग प्रकरणात अवघ्या 7 तासात आरोपीविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र सादर. खडकपाडा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेल्या विनयभंगाच्या प्रकरणात पोलिसांनी विलक्षण तत्परता दाखवत अवघ्या 7 तासात आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं आहे. ही कारवाई पोलीस खात्याच्या जलद आणि प्रभावी तपासाची साक्ष देते. आज 3 जून 2025 रोजी सकाळी 11:06 खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 469/2025 नुसार भारतीय नवीन फौजदारी संहितेच्या BNS कलम 74 आणि 329(3) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणातील आरोपीचे नाव ओमकार विक्रांत निकाळजे, वय 29 वर्ष, राहणार भिडेचाळ, वडाळा, मुंबई असा आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक अमित पवार यांनी करत अत्यंत वेगाने कारवाई केली. सबळ पुरावे गोळा करून केवळ 6 तासाच्या आत म्हणजेच सायंकाळी 5:05 न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात आलं. ही कारवाई पोलिसांच्या झिरो टॉलरन्स टू क्राईम धोरणाचं प्रतीक असून स्थानिक नागरिकांकडून या जलद कारवाईचं कौतुक होत आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशन, कल्याण पश्चिम येथे आज एक गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा नंबर आहे 459/25, भारतीय न्यायसंहिता कलम 74 प्रमाणे. आज सकाळी सकाळच्या सुमारास एक फिर्यादीने आमच्याकडे फिर्याद दिली की त्यांच्या घरामध्ये एका पुरुषाने प्रवेश करून त्यांच्याशी विनयभंग केलेला आहे. ती गुन्हा आम्ही दाखल करून त्वरित आमच्या तपास अधिकारी आहे खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला आणि तिथे अमित पवार नावाचे PSI आहे आमचे, त्यांनी ह्या गुन्ह्याचा तपास लवकरात लवकर करून एक 7 तासाच्या आत पुरावे आरोपीविरुद्ध प्राप्त करून मान्य न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलेले आहे. हे आमचा मूळ उद्देश असाच आहे की अशा स्वरूपाचे जे काही गुन्हे दाखल होतात त्या लवकरात लवकर न्यायालयात दाखल करून त्या आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे तो आणि त्या अशा पुढे होणाऱ्या घटनेला आळा बसला पाहिजे, हा त्याचा मूळ उद्देश आहे.